ठाकरे नाही हरले, विरोधक नाही जिंकले. महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ठाकरे ओळखले जातात. त्यांना नामोहरम करण्यासाठी भल्या भल्या मंडळींनी पैजरा झिजविल्या. काहींनी तर आपले खुर्ची वेशीला टांगली. सर्व काही त्यांच्याजवळून काढून घेतले तरीसुद्धा विरोधकांना ठाकरे बुलंद आणि बेलाग भासत आहेत. ठाकरे अजून तरी हरले नाही. शिवसेना दुभंगल्यापासून आयाराम गयारामांचे फावले आहे. त्यातच ठाकरेंचे शिलेदार फोडण्यासाठी जाळ्यांची वीण टाकली जाते. आमदार खासदार फोडण्यासाठी तर देव पाण्यात बुडविले जातात. लोकांना कळायला मार्ग नाही. विकास निधीसाठी मोकळे खिसे झटकतात, मात्र लोकप्रतिनिधी फोडण्यासाठी खोक्यांची व्यवस्था होतेच कशी याचे आता संशोधन झाले पाहिजे. जोगेश्वरीचे आमदार अनंत बाळा नर यांची आमदारकी जावी म्हणून म्हणे विरोधकांनी आपले आई बाप आप्तेष्ट मंडळी विकून देव पाण्यात बुडविला. ठाकरेंचे 20 आमदार जिंकले तरी त्यांची प्रचंड भीती वाटत आहे. जगात खरा नर पार्थ अर्जुनलाच म्हटले गेले. कलियुगात ठाकरेंचे हे दुसरे नर समजले गेले. त्यांना घरी बसवावे म्हणून मामला कोर्टात पोचविला. कोर्टाने असे काही तडाखे लगावले, अनंत बाळा नर कायम आमदार राहिले. त्यांच्या विरोधात रडीचा डाव खेळणाऱ्या रडक्यांना हबाडा दाखवला. कोर्टाचा चुकीचा संदेश दिला म्हणून 3.5 लाख दंड ठोठविला. ठाकरेंसाठी ही घटना म्हणजे संजीवनी होय. ठाकरेंच्या विरोधात कोणीही पोस्टमन होते. ईडी सीबीआय पर्यंत चुकीची माहिती पोहोचविली जाते. मग पुढे राईचा पर्वत होतो. संजय राऊत प्रकरणात ईडी सीबीआयला चांगलेच चटके बसलेत. त्यामुळे त्यांच्या नशिबी नरक यातना आल्या आहेत. नर प्रकरणात राजगिऱ्याचे लाडू कुस्करणारे आता लोखंडाचे चणे चघळत आहेत. याचाच अर्थ विरोधक अजून तरी जिंकले नाही. ठाकरेंचा एखादा सुद्धा शिलेदार कपडे कसे उतरवते ते नर प्रकरणाने दाखवले आहे. उरलेले 19 भिडले तर कुठे कुठे व कसे कसे चटके बसतील हे सांगता येणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.